क्या हुआ?
राज्य सरकारने शिफारस पाठवली तर आम्ही निश्चित मोदी साहेबांना भेटू आणि त्या संदर्भातली जी काही कारवाई करायची ती करायला सांगू. राज्य सरकारने पाठवली नाही तर आमचं सरकार ज्यावेळी येईल त्यावेळी आम्ही अशा प्रकारचा संपूर्ण जे काही काम आहे ते करू.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
या ठिकाणी मी धनगर समाजाला आश्वासन दिलं. होय, हेही खरं आहे जे या ठिकाणी आमच्या वहिनींनी म्हटलं, क्या हुआ तेरा वादा, तो वादा निश्चितपणे केला होता. आणि त्या ठिकाणी सांगितलं होतं की पहिली आमची कॅबिनेटची बैठक होईल, त्या बैठकीमध्ये निश्चितपणे शिफारस आम्ही करू.
मी ते नाव घेऊनच सांगतो ना, देवेंद्र फडणवीस हा अतिशय लबाड, खोटारडा, दगलबाज, पाठीत खंजीर खुपसणारा काय नेता आहे, हे तुम्ही काय म्हणतो काय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की देवेंद्र फडणवीसांनी केसाने गळा कापला काय, हे त्यांचा स्थायी भाव आहे, स्वभाव आहे. काय पक्षामध्ये ज्या ज्या नेत्यांचा मांसभेस होता हे सगळे नेते त्यांनी बरोबर संपवून टाकले.
गजब बेइज्जती है।